हाय, नमस्कार. काय चाललंय आपल्या मित्रांचं आणि भावा बहिणींचं? झालं का मित्रांनो सर्वांचं जेवण?
यातली एक
तर मित्रांनो, आपलं काय जेवण नाही काय नाही बरं का अजून. सकाळी गेलतो योगिता ताईला घेऊन, कामावर सोडलं होतं.
पिंकी ती बॅग घे. तिथं लाल की बॅग घ्यायची.
कारण की सकाळ सकाळ भावा बहिणीनं उरकून योगिता ताईला पण कामाला जायचं होतं म्हणल्यानंतर पिंकीनं बी स्वयंपाक हे केलता, डबाही करून दिला तिला, कामावर तिला सोडली होती. परत त्याला भावा बहिणीनं बसलो होतो आपण घरी इथं टीव्हीत बघत बसलो होतो.
नाही रे इकडे गं.
तर भावा बहिणीनं कानावर एक नसती खबर आलीच बघा. गावाकडं फोन आला की विषय असा झालाय की आवीनं गाडी धडकावली म्हणून.
आणते पिंकी ती जा तिकडं.
तर कसं आहे भावा बहिणीनो,
आवीनं नाही धडकावली, दोघांची टक्कर झाली तिकडं.
पण तीच की झाली, पण ती ती म्हणली ना गाडी धडकली, ऍक्सिडेंट झाला.
हा, पण आवीची काय चुकी नाही.
हा, पण ते त्यांचा म्हणण्याचा उद्देश तसा ना.
हा हा, मग माणूस आपल्याला माहित नव्हतं ना काय झालंय नेमकं ती.
आता आम्ही तरी काय, हा, आता आम्ही तरी काय बघाय गेलतो, काय गेलतो तेव्हा
स्वतःची चुकी मान्य करत नाही माणूस, असा विषय होतो ना.
कोणच चुकी कोणाची मान्य करत नाही भाऊ बहिणीनं. कसं असतं, आणि ती गॅस भराय गेलता, गॅसची टाकी संपली होती म्हणल्यानंतर, तर गॅसची टाकी भराय गेलता म्हणल्यानंतर तिथं ती गॅस एजन्सीत पण ते आपलं जोडीदारच आहे, तर ती पण मला फोनवर बोललं की लागलंय म्हणलं त्यांना गाडीचा हँडेल हे काय गाडी लय टचअप झाली वाटतं. तर कसं आहे, मला पण भरपूर मित्रांचा फोन आला म्हणल्यानंतर भाऊ बहिणीनं का निघालो परत त्याला उरकून योगी त्याला कामावरनं घेऊन आलो होता. तोंडात घास घालायचाच होता.
चाललोय भावा बहिणीनं लय कुठं नाव लय इतका वैताग आला, इतका माझा जीव नुसता वैतागून गेलाय. काय तुम्हाला सांगायचंय, हाई बरं आहे. आणि बरं दुसरा काय तुम्हाला सांगते, लागलाय बी त्याला लिमगाव केतकी ते ऍक्सिडेंट झालाय त्याचा. गॅसची टाकी भराय घेता, गॅसची टाकी एकीकडं, गाडी एकीकडं, त्यो एकीकडं.
हा,
हा काय सांगायचं, कवर भावा बहिणीनं हे करायचं.
तोंडात तर एक अन्नाचा कण सुद्धा घातला नाही केल्याला.
जेवाय सुटायचं होतं मला तर.
आता असं झाल्यावर तर भाऊ बहिणीनं खाऊ वाटतंय का?
कशाचं आम गोड लागतंय मी.
हा, आणि किती जरी काय केलं तरी आमचंच हृदय हलतंय, आम्हीच पळतोय. आता हाय बाबा आपलं लहान दाटकं म्हणून पळतोय, पण त्याला किंमत नाही ना. आणि त्याला कळाना पण, कितीही सांगितलं तरी कळाना. आणि आम्ही सांगतोय कशासाठी सांगतोय भाऊ बहिणीनं, प्रत्येक वेळेस कुठलंही सांगत असलो तरी आम्ही चांगल्यासाठी सांगत असतो या.
आता गाडी घेऊन दिली तुम्हाला सांगते, चांगल्या कारणासाठी आपण गाडी घेऊन दिली की दोघा भाऊ भावाचा नको वादेवाद. म्हणला मला गाडी घ्यायची, मला गाडी घ्यायची, दिली गाडी घेऊन भावा बहिणीनं बरं का. पण आता महागांदी पडल्याला त्याची चुकी असेल, पण ह्या वेळेस काय त्याची चुकी नव्हती, कारण की तिथल्या लोकांनी बी सांगितलं. विषय आता तुम्हाला सांगते, ह्याच्या नावावर आहे गाडी, राजूच्या नावावर गाडी आहे. मी दिल तर त्याला पैसे, दुसरा काय कुठं ना व्हायला, ही जन्माचा टिपूर राहील डोक्यावर. काय सर हो.
माझ्या बी तुझ्या बी. काय अवघड आहे भाऊ बहिणीनं. हो का निघालोय, मला तर भरपूर फोन येतात आता. हो का मायरूचं बी उरकलं या, पिंकीचं बी उरकतं या.
आणि कसं आहे भाऊ बहिणीनो, आबाळ बी भरपूर येत आहे, पाऊसच यायला लागला होता, तरी पण आपलं म्हणलं चला आपलं आता झालंय तसं म्हणल्यानंतर किती जरी काय जरी झालं तरी आपल्याला जावं लागणंच भाऊ बहिणीनो. कसं आहे शेवट आपण शहाणं सुरत आहे म्हणल्यानंतर आपल्यालाच बघणं गरजेचं आहे आणि बघतोयच आपण तर काय होतंय काय नाही.
कॅरी बॅग
तर कसं आहे मित्रांनो,
माझी तर माझी
चाललोय उरका उरकीचं चालू आहे.
हा मग टाकी त्यात ड्रेस पण
पिंकीला म्हणलं समजा ती गोळ्या औषधं ही घे, कारण की पिंकीला पण दवाखान्यात न्यायचंय भावा बहिणीनो अजून.
ड्रेस पण किती मला तिला मग त्यात वाला
आता मी आलतो माझ्या दवाखान्यासाठी, पर परत त्याला आता भावा बहिणीनो असं पुढं कुटाणा वाढल्यानंतर तर आता वाटतंय का आपल्याला.
ड्रेस बसायला नाही काय.
एखादी वल्ली कवर हे पॅन्ट हे दे मला.
तर योगिता म्हणत होती माझी गाडी घेते, त्याला म्हणलं गाडी बिडी काय घेऊ नको तुझी, आपल्याच गाडीवर चला अजून नग डोक्याला वायता काहीतरी, कारण की ती पण नवीन ड्रायव्हर आहे म्हणल्यानंतर भावा बहिणीनो
कॅरी बॅग दे, कॅरी बॅग. नवीन आहे पण अजून नाही बाबा असलं काय कुठं नाही केला.
नगर बाबा तीच सांभाळून चालवायचं असतं कधी बी वाहन.
ते ह्याला पाहिजे ना कॅरबॅग कपड्याला.
हा काय सुद्धा कुठं नाही केला बाबा नवीनच आहे पण.
जवळपास गाव आहे ते पण भावा बहिणीनो. तर
मोठी मोठी आता असेल पिंकी ओके
कसं
बघू आता गेल्यावर आपल्याला काय काय झालंय काय काय नाही.
ड्रॉवर मध्ये
पट्टी केल्या त्या वाटतं त्याला लागलंय वाटतं त्याला पण भरपूर.
ज्याच्या ड्रॉवर मध्ये निळे जी घेते. हा
आता जोडीदारांचं मित्रांचं येते फोन मला, तर थांबा म्हणलं आता मला तरी म्हणलं लेकरं बाळ मला घेऊन यायचे ते म्हणलं, मी तरी काय एकटा आहे का,
पोरगी हाय पोरगी हाय रुमाल कर बघा.
किमान किमान मला तास दीड तास तरी लागेल का नाही जायला. ती पण माहिती नव्हतं भावा बहिणीनं, दुसऱ्याच्या मोबाईलवरनं फोन आल्यानंतर कळलंय की
मला कपडे
मी सगळं चांगलं झालं माझं.
गाडीचं असं असं झालंय. मग त्यानंतर योगिताला फोन केला, योगिताला फोन केल्यानंतर मग परत त्याला तुम्हाला सांगतो, तिला मग कामावर गेलो
मी काय मला म्हणलं भात भात तरी कर म्हणलं, भाकर करते खाऊ वाटाणा.
सगळं आवर काय बाहेर.
आणायला, ती म्हणली ये इकडं न्यायला.
सगळं भांडी कपडे
परत त्याला तुम्हाला सांगतो मग तिला आणाय गेलो, घेऊन आलो ना. आता म्हणलं चला उरका आता.
जे आंघोळ राहिले ते
ते आमचं म्हणणं असं होतं की दोघांनी जायचं, पर परत त्याला भाऊ बहिणीनं माघारी येणं होत नाही, मग ह्यांना कोणा कुठं सोडायच्या परत त्याला पिंकीला आणि मायरूला, त्याच्यामुळं मग चला म्हणलं समधीच जण आता.
मी पण काही
मला ती बोलला
नाही हे कोणतं भांडण नको.
गरम तर आता व्हायला लागलंय, ऊन पाऊस काय मिळच लागाना, पावसात ऊन आणि उन्हात पाऊस चालू आहे. उरकलं का आता? दोन बॅग आहे त्या काय,
एक घ्यायची मांडीवर, एक घ्यायची अडकावर.
घ्यायच्या डोक्यावर
एक घ्या मांडीवर एक अडको.
रामाने काय ती वनवास 14 वर्ष ही केलं.
वनवास. आपल्याला किती वर्ष झालं लागले.
बिगर कामाच धामाच वनवास आहे ह्यो.
कुठंच भावा बहिणीनं फिराय नाही बघा.
डोकं विसरायचं नाही.
काय नाही काय आहे सारखं डोक्यात. आणि तुम्हाला कसं वाटतंय की आम्ही सांगतोय ते तुम्हाला वाटतंय की समजा ही आपण होतंय जी आमच्या संग तीच तुम्हाला सांगतोय व.
मला शाळेला पप्पा
नेमकं कुठल्या फेऱ्यात गावलोय तेच काय कळाना.
मम्मी जाते ती सोडवाय शाळेत.
कुठं सुख समाधाने चार घास खायचं म्हणलं तरी खायला नाही, असं झालंय.
आता सोडवायला जात नाही, आता सोडवायला जात नाही पप्पा मम्मी जात.
होय, त्यांना लावलंय दवाखान्यात पुढं, कारण की त्या पुढल्या व्यक्तीला काय लागलंय का नाही ते काय माहित नाही भाऊ बहिणीनं.
त्याला नाही काय लागलं, ह्योच फुटलाय.
त्याला नाही लागलं वाटतं, ह्याला लागलंय लय, कारण की मागणं ठोका दिलाय ना त्यांनी. तर ते आपलं जोडीदार होतं तिथं गॅस एजन्सीत, त्यांनी तर सांगितलेलंच आहे की भरपूर लागलंय म्हणून, तुमच्या भावाला भरपूर लागलंय या, तुम्ही लवकर या. मी आहे म्हणलं इथंच, मी नाही घरी जात, तुम्ही येस्तवर.
समाधान भाऊजी गेलं का?
गेला का सामान?
काय माहित ना,
पैसे दे दिले.
काय कोणाचा भरोसा बाई.
गेल्यावरच तिथं फोन आला असता आपल्याला. नुसतं भाऊ बहिणीनं फोनवर बोलण्यात आणि जाऊन बघण्यात फरकच असतोय त्याच्यामुळं.
ते कामा बिमाला गेला असेल त्याच्या मागं त्याचा परपंच.
हा हा,
दिसायला लागलाय तो.
आता ती नशीब गॅसची टाकी संघ होती भाऊ बहिणीनं, लिक फिक झाले ना या. हा सोपं आहे काय?
हो, ती तर किती जोरात आदळी असेल.
बाबा धरा
असं
तुमच्या खिशात ठेवू.
ते गॅसची टाकी होती अजून गाडी वाटतं. आणि ती काय होतं भाऊ बहिणीनो, गॅसची टाकी भरलेली असल्यानंतर गाडी अशी अशी ती गॅस हलतो त्या टाकीत, कारण की मी लय वेळा आणली ही मला पण माहिती आहे.
तुम्हाला पप्पाला दिलं सुपारी आणायला.
शांत बस जरा.
आणि त्याला बिहून राहील तेवढं बरं आहे मित्रांनो. आणि कसं आहे, जपून कुठलं बी काम केलं तरच काय अडचण येत नाही. बघू आता तिथं जाऊन गेल्याशिवाय तर तुम्हाला तिथनं बघू तिथं कसं कसं झालंय, कसं कसं पोझिशन आहे, मग ते तुम्हाला बघायला भेटणं तिथं गेल्यानंतर.
पोझिशन लय भारी यायला का आपलं सगळ्याच पोझिशन.
मग काय
पोझिशन मध्येच पार्टी चालू आहे.
पार्टी
वैताग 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 जिंदगीचा आला मात्र आला बाबा, नको नको वाटायला लागला आपल्याला.
आता काय, आता वैताग, आता गरीब असल्या वैताग आहे.
मला काय वय योगिता ताय भोकाय कमी माग लागलाय का?
समध्यांच्याच माग आहे.
जे विचार नाही करत तेच पुढे येत आहे.
आमच्या घरी उकडतंय का?
मनी देणे नाही तेच पुढं आहे.
हवा लागते या. करमतंय का आमच्या घरी?
हे गप्प आहे. तुला तर मग.
काय करावं आणि काय नाही भावा बहिणीनं डोकं चाला. तर चला मित्रांनो, भेटू पुढल्या व्हिडिओमध्ये. घ्या तो सर्वांनी काळजी. Bye bye.